नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी आपला मित्र Dnyanoba kardile. आपण आलो आहोत परभणी जिल्ह्यातील आधुनिक शेती शेळी फार्म या ठिकाणी. या फार्मला भेट देण्यासाठी आपण आलो आहोत. हे बघू शकता आपण आतील स्ट्रक्चर कसं आहे. एंट्री झालेली आहे आपली. एकदम साध्या पद्धतीने शेडची तयार निर्मिती केलेली आहे.
जर्मन शेफर्ड.
किती हातात शेळ्यांचे पावसामध्ये नाही, आता हे सगळे डॉक्टर
डॉग्स, जर्मन शेपर्डचे दोन पिल्लं आहेत. एकदम साध्या पद्धतीचं कोंबड्यांचं शेड कमी खर्चात
पूर्ण चांगला
सुंदर अशा प्रकारे तयार केलेलं आहे. हे शेड सतीश रणेर सरांचं आहे. आपण त्यांच्यात भेट देण्यासाठी आलो आहेत. कोंबड्यांना असा बांबूच्या सहाय्याने त्यांना संध्याकाळी बसण्यासाठी एकदम मस्त असं त्यांचं नियोजन केलेलं आहे.
कमी झाला.
हे अंडे देण्यासाठी त्यांनी टोपले ठेवलेले आहेत. शेडचा बांधणीचा ढाचा असा आहे की एकदम सिंपल, कमी खर्चात
ती काय अंड्यावर बसल्यात काय?
हम्म.
बांबूचं
हे सगळं जुगाड केलेलं आहे, खर्च कमी खर्च.
टोटल शेडला बांबूचा उपयोग केलेला आहे.
हे थोडं पाणी मारायचं.
हम्म.
कोंबड्यांसाठी खाली पाणी
हे कसं आहे बघा ना,
लाकत नाही
मारून त्यांना
हम्म?
लाकत नाही त्यांना जास्त ऊन बी जमत नाही ना,
थंड थंडावा निर्माण होण्यासाठी
हागून घेते
त्यांची सोय केलेली आहे. गरमीचे दिवस आहेत, खूप उकाडा, त्यामुळे कोंबड्यांची लाई लाई होणार नाही
<clears throat> जसं दुसरीकडे असं काय एवढं घाण पण नाही वास.
असं एवढा वास येत नाही.
यासाठी त्याचं
त्याची इन्कम कसं आहे?
हम्म?
त्यांनी चांगलं व्यवस्थापन केलेलं आहे.
कोंबड्या कसं किल्ले कोंबड्या साठ रुपये किलो.
आपण शेडचा जरा बाहेरून फेरफटका मारून घेऊया, कसं आहे दिसतं कसं ते बघूयात.
पंधरा
खूप ऊन आहे. हे त्यांची चारा गोळा करण्यासाठी जी एक वेगळी व्यवस्था की ज्यामध्ये सोयाबीनचं भुसकाट, कडबा,
सोयाबीनचे गोळी खातात, कडबा खातात, भुईमुगाची येल खातात, हरभऱ्याची
तुरीचं गोळी, जेणेकरून शेळीपालनामध्ये त्याचा उपयोग होईल. हे जर्मन शेपर्डचे डॉग्स पाण्यासाठी हे अशा टाक्या ठेवलेल्या आहेत. आणि हे कोंबडे त्यांना खाण्यासाठी आता टाकलेलं आहे, ते सगळेच एकदम तुटून पडलेत त्याच्यावरती. सुंदर चित्र.
आपण आलो आहेत गोटमध्ये, गोटच्या शेडमध्ये. हा बघा सोजतचा बोकड, सुंदर असं त्याचं रुपडं,
त्याची हाईट वाढणार आहे त्या बकऱ्याची.
नाही, ती हाईट कमी असते.
गव्हाणी चांगल्या प्रकारे केलेले आहेत त्यांनी.
सगळे बकरे आहेत का ह्यामधले?
हे बेटलची जात आहे शेळ्यांची.
कमी केला का काही?
हे पण शेड एकदम साध्या पद्धतीनं आहे.
हम्म.
सुंदर नियोजन यांचं.
दोनशे राहत आपण नेहमी. सध्या कमी केलं.
प्रत्येकांना त्यांचा हेवा असा वाटतो की कमी खर्चामध्ये
हे असलं बनवाय किती खर्च येतो?
तीस हजार रुपये त्याच्यावर सगळं.
त्यांनी असं स्ट्रक्चर उभा केलेलं आहे.
पूर्ण तुम्हाला शेडला किती खर्च आला?
कोण्या
पूर्ण
एकच नंबर
सगळ्याला नाही पाच एक लाख रुपयापर्यंत.
जाळी जाळी जास्त खर्च आला
हम्म, हम्म. जाळी आहे, आतमध्ये मुरुम टाकला इथं.
सुंदर बांधा,
का? जाळी कसं पडली?
डौलात उभा आहे असा.
पन्नास फुटाचं बंडल पडतं बावीसशे रुपयाला. हम्म.
सतीश रणेर म्हणजे महाराष्ट्रामध्ये एक वेगळं नाव त्यांचं आलेलं आहे. हा बघा बेटलचा बोकड, पाण्यासाठी अशी व्यवस्था. ऊन खूप आहे त्यामुळे शेळ्यांची संख्या कमी केली आहे, कोंबड्यांची संख्या कमी केलेली आहे.
ही उस्मानाबादी आहेत.
एकदम साधं, प्रत्येक शेड साधं साधं आहे.
हे ही उस्मानाबादी.
उस्मानाबादी शेळ्या
उस्मानाबाद, लातूर
हम्म. ही बिटलच आहे सारी.
आणि बेटलचा बोकड,
हम्म. तोतापुरी. ही काळा बोकड बिटलचा ना?
सुंदर शेळी नियोजन,
ही काळा.
खूप छान. हे त्यांचे भाऊ रामेश्वर रणेर.
हॅलो, नमस्कार साहेब, बोला ना, काय म्हणता साहेब?
प्रत्येक साईडला शेळ्यांचं नियोजन चांगलं केलेलं आहे त्यांनी.
अं, काय नाही थोडं.
ते चारा पिंकाचं नियोजन आहे. पाण्याचा अभाव असल्यामुळे तेवढं काही जास्त असं हिरवगार राहिलेलं नाही आहे, पण जेमतेम त्यांच्या हिशोबाने ठीक आहे. तर माझा चॅनल आवडला लाईक सबस्क्राईब करा. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय बळीराजा. हे बघा रेड नेपेर, हे सुब्बाबळ, सुंदर नियोजन आहे त्यांचं.
संपूर्ण शेडला जाळी मारून घेतलेली अशा प्रकारे की जेणेकरून बाहेरच्या प्राण्यांचा उपद्रव होणार नाही. मस्त चांगल्या प्रकारे नियोजन आहे त्यांचं.